या मंत्राचे जर तुम्ही सकाळ संध्याकाळ घरी पूजास्थानी दीप लावताना या मंत्राचा जर पाठ केला तर निश्चित आपल्या घरामध्ये किती प्रकारची निगेटिव्ह एनर्जी असो, दरिद्री असो, पैशाविषयी समस्या असो किंवा अन्य काही कोण्याही प्रकारची समस्या असो, सगळ्या प्रकारचे दुःख असो, याने निश्चितच दूर होतील. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की सकाळी आणि संध्याकाळी देवाला दीप लावताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे. मंत्र या प्रकारे आहे. अनादि निधनम विष्णुं सर्व लोकमहेश्वरम लोकाध्यक्षम स्थुवनित्यम सर्व दुःख तिगो भवत. तर मित्रांनो, या प्रकारचा आपल्याला हा मंत्र म्हणून सकाळी आणि संध्याकाळी जर देवाला आपण दिवा लावला तर निश्चितच भगवान विष्णूच्या कृपेमुळे आपले सर्व दुःख दूर होऊन आपल्याला निश्चितच धन, धान्य, ऐश्वर, सुख, संपत्ती, संतान याची प्राप्ती होईल. आणि आपल्या घरी किती निगेटिव्ह एनर्जी असेल, दरिद्रता असेल, पैशाविषयी टंचाई असेल तर निश्चितच या छोट्याशा उपायाने दूर होईल. तर मित्रांनो, पूर्ण श्रद्धाविश्वासानं या मंत्राचा पाठ करा आणि याचा लाभ अवश्य घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या माहितीसोबत. हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला धन्यवाद.